तर आता आम्ही तिघं पण चाललेलो आहोत अंबरनाथला. प्राचीन मंदिर, प्राचीन मंदिर असं सांगतात की पाच पांडवांनी बांधलेलं आहे.
हो हो.
तर सूरज, तुम्ही गेलेला अगोदर तुम्ही दोघं, त्याबद्दल काय सांगाल का?
खूप अतिशय सुंदर मंदिर आहे आणि एकदा गेला तर तुम्हाला तिथे सारखं सारखं ते मंदिर तुम्हाला आकर्षित करेल, नाही का?
अच्छा.
बरोबर.
हा, असं मंदिर आहे ते.
विशालदा, तुम्ही काय दोन शब्द मंदिराबद्दल?
तर तुम्ही पण एकदा तुम्ही नक्की भेट देऊन द्या तुम्ही. प्राचीन मंदिर आहे, जुन्या लोकांनी बांधलेलं आहे, तर येऊन जावा तुम्ही इकडे एकदा.
तर मित्रांनो, आता आम्ही शिवमंदिर रोड, मरीन ड्राईव्ह रोडच्या इथे आम्ही थांबलेलो आहे. सूरज घाटोळे बर्थडे बॉय, त्याचे काय आम्ही फोटो तिथे क्लिक करणार आहे. तुम्ही लोकेशन पाहू शकता, दाखवा कॅमेरामॅन.
<laughs> झालं.
तर आता सूरज दादांचा आम्ही फोटो शूट करून पुढच्या मार्गात निघालोय. विशाल दादाने एकच क्लिक केलाय, वन टेक क्लिक, खतरनाक आलेला आहे सूरज घाटोळे यांचा. आणि यांनी पण आमचे खूप सारे फोटो काढलेत, त्यासाठी त्यांना बर्थडे बॉयसाठी आज त्यांचा धन्यवाद देतो मी.
फुल काटा निघलाय फोटो, काय काटा.
रावस रावस,
खतरनाक.
मी
मुंबईची भाषा रावस.
टॉपचा विषय.
सूरज दादांना मी अभिनंदन करू इच्छितो, त्यांनी नवीन फोन घेतलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
विशाल दादा, फोनचं नाव काय?
Samsung S23 FE.
तर बघा, आमची व्हिडिओ जशी येतील ना, आता मी रिसेंटली जे व्हिडिओ काढले रील्सचे, ते पण मी ह्याच फोनने शूट केलेले आहेत. बघा तुम्ही, आयफोनला टफ देणारे क्वालिटी मार्केटमध्ये आलेली आहे.
अरे बापरे.
<laughs>
सॅमसंग वाल्याला पाठवतो ना.
शाना बन, शाना बन जरा.
सॅमसंग द्यायचा टॅग द्यायचा त्याला.
हा, सॅमसंग वाले हे करतोय, प्रमोशन करतोय सॅमसंग.
बघा, सॅमसंग कंपनीने आम्हाला जरा प्रमोशनसाठी ऍड्स वगैरे दिले पाहिजेत, कारण त्यांचं आम्ही माउथ प्रमोशन करतोय.
हा ना, कोण करतं का आताच्या काळात एवढं? बाकी कवर जवळ चालते. मला वाटतं तू जाऊन आला मग. घरी नेऊ ना प्रसाद.
तर मित्रांनो, थोड्या वेळेपूर्वी आम्ही शिवमंदिरामध्ये पोहोचलेलो आहे अंबरनाथच्या. आम्ही आतमध्ये फोटो व्हिडिओ काढणार होतो, पण काही कारणास्तव
मंडळात.
मंदिरातल्या पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आणि आता थोडेफार फोटोज वगैरे. आणि हे पहा मंदिर. सूरज, कसं वाटतंय मंदिरात येऊन?
मला तर खूप छान वाटतं. मी महिन्यातून एकदा तरी येत असतो या मंदिरात, नाही का?
आज तुझा वाढदिवस आहे, तुझ्या आयुष्यामधला खूप मोठा दिवस आहे. त्या दिवशी आपण महादेवांचं दर्शन घ्यायला आलोय.
हो हो, नक्कीच. तू पहिल्यांदा आलाय, तुला कसं वाटत आहे?
मी विशाल दादांना आणि सूरज भाऊंना धन्यवाद देऊ इच्छितो, त्यांचं आभार व्यक्त करू इच्छितो, कारण त्यांच्यामुळे मी आज प्राचीन मंदिर पाहू शकतोय. नाहीतर मी अगोदर कधीच आलो नाही, फक्त ऐकलंय की पाच पांडवांनी मंदिर बांधलेलं आहे, खूप जुनाट काळातलं आहे आणि आज ते आम्हाला अनुभवण्यास मिळालं आहे. त्यामुळे thank you so much विशाल दादा आणि सूरज दादा.
विशाल दादा तर दाखव येडे.
विशाल दादा तिकडे आमचा व्हिडिओ काढताय बिहाइंड the सीनचा.
हाय.
विशाल दादा, आपला अनुभव काय सांगाल?
हा अतिशय खूप प्राचीन आहे. तर आपल्या जुन्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे दगडाने कोरलेला आहे मंदिर, तुम्ही पाहू शकता. तर भेटून जा.
बस कर बुवा. हो, तो पिक्चरच बनवलाय बाईने.
तर आता मी आपला जो छोटासा ब्लॉग आहे तो त्याचा शेवट मी करायला जातोय. तर
जय हिंद, जय भारत, जय महाकाल,
जय महाराष्ट्र, जय महाकाल.
जय महाराष्ट्र,
जय महाकाल,
आणि ती हे घोषणा बघा एक,
har har mahadev,
har har mahadev महादेव.
हर हर
महादेव.
धन्यवाद.